नमस्कार अरे नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा ही मसूर बसलं काय आता याला काय करावं, आताच पाऊस झाला. अरे तुझ्या मायला मी उठ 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 उठ. तर हे बघा आता आपला वेगळाच ब्लॉक असणार आहे, कारण की आमच्या गुराचा रस्ता तुम्ही बघा कुठनं कशी जाते, किती रस्ता आम्हाला एक म्हणजे आम्हाला म्हणजे सगळ्यांनाच आहे. तर हे आता बघा, आता चरत चरत जाणार गोर रस्त्यानं, तर कसे कसे जाते ते गुरं तुम्ही नक्की बघा. जायचे या साईडनं सरळ गुरं आली ते फोडणं दादांची, इकडून आलेत खालनं अशी, इकडं इथनं अशीच इकडं जाणार पुढं. इकडून ह्यो घाटाच ना आला, आपण आता इकडून आलो ह्या इकडून, आता असे जाणार आता हेतनं वर, असंच वर खाली वर खाली वर खाली. आता इथनं वर चढायचं, परत खाली उतरायचं, परत वर चढायचं, असं करत करत जागा गुराचा रस्ता आहे आमचा. असं जाणार बघा. आता तुम्हाला कुठं जाणार आहे ते दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यानंतर. जरी बघा आत्ताच पाऊस येऊन गेलाय. आलो बघा किती लांब आलो, तरी 1 किलोमीटर दररोज गुरं चालत असते ती. जायला 1 किलोमीटर, यायला 1 किलोमीटर. हा मध्ये तलाव आहे आमचा. तर आपली गुरं जाणार आहे ते 2 नंबर पवनचक्की आहे नाही तिथं, तिच्या खाली यार चढाला त्या. पण लय फिरून फिरून जावं लागतंय. ऊन पडतंय, पाऊस येते, ऊन पडतंय, पाऊस येते. मग हे तास आता इथून सरळ जाणार, परत वर जाणार, परत वर इकडे जाणार, परत आत जाणार. आणि बराच टाईम लागतो बघा. इथं तलाव आहे, कारण की तलावात 25-30% पाणी असतंच उन्हाळ्यात. हे शिरवली. पाऊस येतोय जातोय. हे गुराचा रस्ता आहे. पहिले आमची तीच गुरं असायची, पण आता कमी आहे ती. 10-15 शेरड असायची, आता कमी केले ती कालांतरानं. 30 गुरं एकटा माणूस नेत होता, एवढा रस्ता होता. आता राहिला नाही रस्ता. पहिला इकडून होता, ह्या इकडून वावरात नसाच होता. आणि हे बघा जुनं जातं तलाव बघा, अजून टच आहे, अजून काय झालं नाही. अजून 2 महिने ते काय कमी येत नाही. शे डोंगर आणि हे डोंगर जवळजवळ आहे. इकडून बघा असा रस्ता आहे ह्या बांधाव ना, इकडून जाते ते अशी गुर. इथं डास साळलंय बरंच. ते दगड टाकायचे इथे 1-2, आणि की गुराच पायात टाकतात इथं खाली.
इकडून असा रस्ता आहे. ती बघा, त्या कोपऱ्यातनं तशी झाली ती इकडून अशीच, इकडून वर जाणार सरळ आणि परत वर जाणार. इकडून असे जाते ते बरं. डायरेक्ट आता त्या खिळ्यावर जाणार, खिळ्यावरनं डायरेक्ट वरत जाणार तिकडं. अशी लय फिरून जाते ते बरं, कारण की एक तास जातो जायला. अशी लाईन चालते बार बाहेर. तर चला, कशी आहे रेल्वे वॅगन गाडी <laughs> एका लाईनीत चाललेली बघा. असं चालते ते एकाच लाईनीत पैकी. ए डेरक्या चालले ते सगळे बघा. हिरवगार सगळीकडे आहे. ते बघा, तिथनं आलो एवढ्या लांब फिरून फिरून यायचे, सरळ रस्ता ना, त्यामुळं इकडे ह्या झाड आहे ते तिथं जायचे. इकडून इथनं सरळ वर, तिथनं इकडं असं जायचे फिरून. बरंच आहे लांब जायचे अजून, तर एक अजून 15-20 मिनटं लागणार आहे ते गुरासनी चालायला. या बा ज्वारी बघ, पाताळ झाली लय. या बा ज्वारी आता असं आलो इकडं. म्हणजे ज्वारी ही ज्वारी आपल्याला अजून त्या घाणारी बसणं इकडं वळायचे. चल, इथं लय अपदा होते चा इकडं असं लाईने चालते ते आता. इकडून आता अशीच जाणार गुर सरळ वर. अच्छे चालते ते लेवल ते डब्यासारखी. या पणाची मका, पाऊस झालाय, ते चिखल झालंय सगळं. चल, अशी मका आहे. अरे ही आहे पिरवी. चला पुढं बघूया. चल ए डब्बा के चल खाली ये. टन हाणलाय गय नादा इकडं. अजून ज्वारी पेरायची आपल्याला वरच्या वावरात.
चल आता इथून सरळ वर. तर बघा व्हिडिओ आपला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब. चालू आहे त्या झाडापासून ज्योतिबा देवळापासून इकडं, परत इकडं असं, परत इकडं, इकडून डायरेक्ट रानात आपल्या. इथून असं झालं आता इथं कोपऱ्यावर जाणार आता सरळ वर. एक वर जाणार तिथनं परत वर जायचं परत आपल्या रानातच. इकडं असा झालो बघा तिकडून मागणं एवढंच रस्ता आहे इथं. इकडून इकडं दगाड, इकडं दगाड, याच्यामधनं रस्ता आहे गोरासनी. असं ते आपल्याला काय कोणाला म्हणायचं नाही, आपलं हे गुराचा आपला रस्ता आहे. ते बघा आता तिथनं आलोय मागणं त्या कोपऱ्यासनं हे कोपऱ्यावर. हे असं मग शिरड वावरात शिरते ती. इथनं असंच आता वर जाणार आम्ही. या पानाची ज्वारी एक एकदा वर तर गेलं दोरीत म्हणजे मग नसतं टेन्शन काय. आ ऐक आ ऐक गे आता पुढं वावर रान आपलंच आहे म्हणा, त्यामुळं नाही काय प्रॉब्लेम. तर आता हिथं आपला शेवट एंड होतो रस्त्याचा. च च अच्छा इतना तर एंड डायरेक्ट होगा हा रस्ता इथून तिथपर्यंत आहे डायरेक्ट. छाक आपल्या रानात जातो डायरेक्ट तिथं.